हॅलो, नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. तर मंडळी संध्याकाळ झालेली आहे आणि ॲक्च्युली हा ब्लॉग माझा मी स्टार्ट करते आहे इव्हिनिंगपासून. तर सर्वांनी कंटिन्यू बघत राहा, कोणी स्किप करू नका, कारण की सकाळपासून भयंकर सर्व कामं वगैरे होती, आवरण्यात सर्व म्हणतात ना दिवस वगैरे गेला. त्यानंतर दुपारी जरा थोडीशी लाईव्ह वगैरे पण घेतली होती, त्याच्यामुळे थोडंसं म्हणतात ना की ब्लॉग स्टार्ट करण्यासाठी लेट झालेला आहे, सुट्टीचा दिवस असल्या कारणामुळे. तर आता संध्याकाळ झाली आहे. रामकृष्ण हरी माऊली सर्वांनासुद्धा. कोण आवाज करते एवढं? कोणतरी साईडला आले ते आवाज करतात बाजूचे <laughs> नेबर. तर मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, कुठून बघताय ते पण सांगा. सर्वांनी व्हिडिओला हाईप पण द्यायला विसरू नका मंडळी, आणि माझा ब्लॉग कोणी स्किप करू नका, सर्वांनी कंटिन्यू बघत राहा. चेतन काय करतोयस? तर आता आम्ही चाललो आहोत जरा डीमार्टमध्ये मंडळी, तर जाऊन येतो जरा लवकर, नाहीतर अजून उशीर झाला तर परत मध्ये रश वगैरे होते, आणि म्हटलं चला लवकरच जाऊन येऊया म्हणून तर जरा जाऊन येतोय. हे वगैरे करून झाली आता संध्याकाळी. आणि चैतन्य महाराज जेवणाचा
आवडलं. अरे पैसे जरा त्याच्यात घेतले.
हो पिशवी वगैरे घेऊन ठेवली आहे सर. आणि पिल्लू आली, पिल्लू काय ग शोनू, पिल्लू आली, पिल्लू. काय नाही, डीमार्ट आम्हाला जवळच आहे मंडळी, आम्ही येणार एक तासाभरात वगैरे जाऊन येतो. तर मंडळी जाऊन आलेलो आहे आम्ही फायनली ह्याच्यामध्ये डीमार्टमधून. वाजलेत बघा 9:30 झाले, ते बघ दिसतंय तुम्हाला, ते बघा तिकडे, हे बघा 9:30 वाजलेत. अजून जेवायचं वगैरे बाकी आहे, पाणी झालेलं काही विचारूच नका. आणि तुम्हाला माझी मशीन झाली होती खराब, म्हणून मी मशीन घेऊन आलेली आहे. हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा फिलिप्स. माझ्याकडे आधी पण फिलिप्सचीच होती, छान टिकली ती 3-4 वर्ष. आणि नंतर हे बघा दिली कालच चेतनने फेकून, काय सांग <laughs> हातातून पडली दोनदा, <laughs> पण टिकली चांगली वर्ष होती. आणि अजून एक पण आहे दुसरी माझ्याकडे नाही का स्ट्रेटनिंगवाली, पण मी काही करत नाही ती स्ट्रेटनिंग वगैरे. आधी वगैरे सगळं होतं ते वेळ तेव्हा करायची वगैरे, हायलाईट्स हे ते सर्व करून झालेलं आहे मित्रांनो, त्यामुळे आता काही तेवढं शॉक राहिलेला नाही आहे. म्हणजे ड्रायर माझी खराब झाली ना म्हणून मी घेऊन आलेली आहे. आणि सगळं हे सामान लावायला पाहिजे आता. हे बघा ॲक्च्युली कसं घेऊन बसणार ना गाडीवर सुद्धा एवढं सगळं सामान, कारण ती पिशवी हेवी झाली असं झालं आमचं. आम्हाला आणायचं होतं तेलाचा डब्बा, तो पण राहिलेला आहे आणायचा, काय विचारूच नका. आणि कसं होतं ना तिथे गेल्यानंतर म्हणतात ना ज्या गोष्टी घ्यायला गेलो होतो त्या राहतात बाजूला आणि आपण दुसरंच सगळं घेत असतो. पण ह्या वेळेला मी नेमकं तेवढंच आणलं, काही जास्त आणलं नाही, कारण का की गेल्या वेळी पण आणलंच होतं ना, फक्त जरा ते लिक्विड साबण हे ते वगैरे आपल्याला जरा जास्त लागतं सर्व, नाहीतर काय तुम्हाला तर माहितीच आहे. एकदा त्या डीमार्टला गेल्यानंतर बिल काय किती होतं ते काय विचारूच नका. आणि इकडे बघा मंडळी आम्ही काय आणलं, हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा च्यवनप्राश आणले डाबरचं, हे बघा छान आहे ना, कारण की खूप दिवसापासून चेतन म्हणत होता आणायचं आणायचं, तर मग आज जरा लक्षात आलं म्हणून. चेतन आधी खात होता हे, तो म्हणतो आताच काही खाल्लंच नाही खूप दिवस झाले. तर हे बघा मला असं वाटतं हे किती 1.5 kgची बरणी आहे ही. पतंजलीची सुद्धा बरणी होती हां बरं का 1 किलोची, पण ती नाही घेतली त्याने. तो म्हणतो हे घेऊया कारण आधीपासून हे खातो म्हणून. कसं वाटतंय सांगा हे, तुम्ही पण खाता का हे च्यवनप्राश, नक्की सांगा मला. मी पण खाल्लं आहे, आवडतं, खूप छान लागतं, खूप मस्त असतं.
आणि मंडळी हा तुम्हाला जो सगळं भांडार दिसतोय ना तो सर्व ह्याचा आहे, आपलं काय म्हणतात ना ते भांडी घासायचं, कपडे धुवायचं, बाकीचं सगळं लिक्विड वगैरे ते सर्व आहे. हे जरा माझं पॉन्ड्स क्रीम हे संपलं होतं, मॉइश्चरायझर ते आणले नेवियाचं, आणि हे काहीच नाही. आणि ह्याच्यामध्ये ह्या डाळी वगैरे आहेत, हे बघा डाळ वगैरे तांदूळ वगैरे तसं आहे सर्व. आणि हे बघा काहीच नाही आणलं ह्यावेळेला, फक्त मी चणे आणलेत, त्यानंतर ते काळे वाटाणे आणलेत छानपैकी, आणि गोड लोणचं तिखट लोणचं आणलं आहे, आणि हे जरा तांदूळ आणलेत. हे बासमती राईस आहे थोडासा बिर्याणीसाठी कशासाठी काही लागतो ना तो वाला. हे बघा ते शेंगदाणे अन्नूसाठी आमच्या, रवा आणायचा राहिला बघा. आणि काहीच नाही, हे ड्रायफ्रूट्स आणि हे जरा काय म्हणतात खजूर, हे बघा एवढंच आणलं, बाकी काहीच नाही आणलं मी ह्या वेळेला. आणि हे गुळ आणलं आहे, गुळाची बरणी जॅगरी, हे बघा दोन आणलेत बॉक्स, हे एक आणि ते एक. अशा प्रकारे सर्व वस्तू आमच्या आणलेल्या आहेत. आणि अजून त्या पिशवीत पण आहे तिकडे असं सर्व सामान. आणि चेतनने बघा काय घेतलंय त्याच्यासाठी, हे बघा कप घेतलाय चेतनने चहा पिण्यासाठी. हे बघा आता कुठे हे मग सर्व ठेवायचे ना तो मला ते टेन्शन येतं माहिती आहे का. आणि एक छानशी बरणी आणली मी, हे बघा तूप ठेवण्यासाठी. हे बघा 69ची आहे, जास्त पण महाग नाही आहे, छान आहे खूप.
ते सामान काही काढायचेच नाही का?
नाही ठेवले ना काल काढून, बघ अजून दोन दोन वड्या पाहिजे ठेवायच्या. हे बघा कशी आहे बरणी मला नक्की सांगा ही.
हे बघ, याच्यामध्ये पण
हे बघा आणि ती बघा अनामिका बघा बॉक्स कशी वाट लावते, हे बघ तुम्हाला बघायचे आहेत बघा असं बॉक्स सर्व वाट लावते ती.
ह्याच्यामध्ये पण हे बघ, याच्यामध्ये पण आहेत ना ते जुने
हे बघा मंडळी हा तेलाचा डब्बा होता आमचा, त्याला मी काय बनवलंय बघा त्याच्यामध्ये ना. आता हे सर्व आम्ही हे ठेवतो धुवून वगैरे सर्व व्यवस्थित त्याला घेतलंय. हे बघा मला ही बरणी खूप आवडली म्हणून मी घेतली. 1 kgची पण होती पण ही छोटी आहे. आणि हे आणले डोस्याचं पॅकेट, हे बघा हा हे डोसा. आणि हे जरा ऑइलच्या 2 पिशव्या आणल्या आहेत. आणि हा आपला छास तडका आणि मस्ती आपलं काय म्हणतात ते दही आणलंय. आणि बघू उद्या जरा हे करून बघणार आहे डोसा.
उद्या जाऊया, परवा जाऊया बाजारात वगैरे आपण.
आणि हे बघ किती छान मिळालेत मला 100 रुपीजला एक, 99ला एक आणले. हे बघा हे एक 99ला आणि हे एक 99ला. कसं आहे नक्की सांगा मला. 99 पण नाही, हे बघा 92ला आहे. हे बघा दिसतंय का तुम्हाला? हे बघा 92 रुपीज प्राईस आहे याची. हे बघा किती छान आहेत बघा. हे 99ला आहे, हे बघा, हे बघा दिसतंय का? आणि ह्याची प्राईस 92 आहे. असं का बरं आता मला पण माहीत नाही ह्याच्यामध्ये काय आहे, पण दोन्ही तर सेमच वाटले मला. <laughs> काय बाहेर ठेवायचं आहे?
दे कॉक्रोचचं दे ना. हे बघा, हे कॉक्रोचसाठी चांगलं असतं.
आणि चेतन बघा काय घेऊन आलाय, हे काय घेऊन आलाय बघा, कॉक्रोच.
आपल्या घरात झुरळी भरपूर होतात ना, हे लावायचं जेल, हे चांगलं इफेक्टिव्ह.
पण आम्ही अनामिकापासून खूप सावधगिरीने लावतो, हे काय विचारूच नका, माहिती आहे का.
हा, म्हणजे थोड्या वरच्या साईडला जातो तिथे अनामिका जात नाही, अशा ठिकाणी लावा.
जात नाही जिकडे अनामिका जात नाही किंवा किचनच्या आतमध्ये वगैरे ड्रेनेजच्या तिकडे किंवा एकदम त्या साईडला.
आतमध्ये एकदम, हा, जिथे म्हणजे पॅक आहे तिकडे लावतो, तिच्यापासून सांभाळावं लागतं.
हो तेच ना, नाहीतर ही कसं अनामिका ते बघा तिचे उद्योग तसे असतात प्रत्येक कोपऱ्यात तिकडे तिकडे जाऊन. तिला ते चेतन देऊ नको करायला, 3 बॉक्स फाडलेत तिने असं करून करून, माहिती आहे का.
हे थोडं महाग आहे पण खूप चांगला इफेक्टिव्ह आहे.
किती प्राईस आहे त्याची?
200ला समथिंग आहे.
अच्छा 200. आणि इकडे बघा मी काय आणले, गोड पाव आणलेत खायला मस्त असे. हे बघा कोणाकोणाला आवडतात असे वाले पाव नक्की सांगा चहासोबत खायला. खूप मस्त लागतात, खूप मस्त. हे बघा. आणि काहीच नाही, टिश्यू पेपर आणले आणि माझे वेफर्स आणले. ह्यावे बिलकुल खाऊ वगैरे काहीच आणलं नाही, कारण एवढं चेतनने आणलं होतं ना गोड गोडनी काय विचारूच नका सगळं. त्याच्यामुळे म्हटलं अजिबात काहीच नको, कारण का मग ते उरतं आणि मग त्याची एक्सपायरी होते आणि मग ते सर्व फेकून द्यावं लागतं. त्याच्यामुळे नकोच ते, न आणलेलंच अतिउत्तम आहे. हे बघा.
तर मंडळी आता आम्ही जेवायला बसलो आहे. मी घेऊन आलो पार्सल आणि बघा आज थोडा वेगळा मेनू जरा मागवला आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे बघा मस्त असं कोल्हापुरी मागवली आहे, व्हेज कोल्हापुरी. इथे नान आहे, बटर नान. इथे मसाला पापड पण आणला आहे आणि इथे बाजरीची एक हे पण आणली आहे, बाजरीची भाकरी अशी. हे बघा, हे बघा मस्त असं भाकरी आहे बाजरीची. तर ह्या सर्वांनी जेवायला मंडळी. ममता पण बसले इकडे बघा.
खूप थंडी असते खाली म्हणून असं बसलोय आम्ही, नाहीतर आम्ही
म्हणून जरा वरती बसलोय. अनामिकाला म्हणजे थोडंसं दिलं आहे काहीतरी, त्याच्या तिला द्यायचं नसते पण दिलं आहे तिला थोडंसं. या सर्वांनी मंडळी जेवायला,
या जेवायला सर्वांनी.
या सर्वांनी जेवायला.
हॅलो नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? तर मंडळी कालचा ब्लॉग मी आता या ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही सर्वांनी बघत राहा, कोणी स्किप करू नका. सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अनामिका काहीतरी बोलते, हा काहीतरी सांगते. लाईक कमेंट सबस्क्राईब शेअर करा म्हणते तुम्हाला सर्वांना व्हिडिओ तिचे. काय हाईपसुद्धा द्या अनामिकाला आमच्या, हो की नाही शोनू? हाईप पण द्यायला सांगा त्यांना, हां हाईप पण द्या म्हणावं. चेतन कामाला गेलेला आहे, जरा सकाळचं सगळं आवरली मंडळी कामं. चला म्हटलं कालचा ब्लॉग आहे तुम्हाला एंड करायचा आहे, तर म्हटलं जरा लवकरात लवकर ब्लॉग स्टार्ट करूया आणि मग त्यानंतर लवकरात लवकर आपली सर्व कामं आवरूया. हो की रे पिल्लू? हो की रे पिल्लू? हो की रे पिल्लू? सकाळची गडबड चालू आहे इकडे बघा. असं चहा वगैरे बनवून ठेवली आहे, भांडी वगैरे जरा लावायची आहेत. हे बघा काय बनवते नाही का, काल डोसाचं पॅकेट आणलं होतं ते. आणि इकडे भाजी घातली आहे मी फोडणीला बटाट्याची. इकडे जरा पाणी ठेवले तापत. आणि हे जरा हे बघा, हे बघा असा आपला डोसा आता रेडी होतो आहे. बघा मंडळी, कोणाकोणाला आवडतो डोसा नक्की सांगा कमेंटमध्ये मला. आज चटणी बनवली नाही आहे, भाजी बनवली आहे बटाट्याची. हे बघा, हे बघा मंडळी, भाजी अशा प्रकारे झाली आहे माझी, छान अशी मस्त. आणि इकडे अशा प्रकारे डोसे. हे भांडं थोडं छोटं आहे ना, दुसरंवालं मोठं आहे, पण ते दुसरंवालं भांडं ना थोडंसं हे झालंय, त्याचं निघालंय ना, म्हणून मी हे घेतलंय, हे वापरते. असं सर्व चालू आहे. नाहीतर मग म्हटलं उगाच नको ते. हे सर्व जरा आवरून घेते छानपैकी. चेतनचा डबा भरायचा. हे बघा, हे खोबरं आहे ना, काल वाट्या मी हे बघा निघण्यासाठी म्हणून ठेवल्या होत्या, ह्याच्यातून निघतात बघा आपण असं. बघा सुटल्या बघा सर्व वाट्या, हे बघा छानपैकी. आता त्याला थोडंसं काढलं ना, हे बघा दिसतंय कशा निघाल्या बघा ह्याच्यातून, बाहेर ठेवल्या की अशा <clears throat> फ्रीजमधून. आज बघू जरा वेळ मिळाला तर वाटप वगैरे करून ठेवायचं आहे म्हणून काढून ठेवल्या होत्या त्यांना बाहेर काल.
आणि फायनली टिफिन रेडी झालेला आहे. इकडे बघा चेतन इथे खायला सुद्धा बसलेला आहे. हे बघा चेतनजी <laughs> घाई झाले आता, काय विचारूच नका. चेतनला पाव पण दिलाय खायला, म्हटलं बघ जमलं तर खा, जरा उशीर होतोय ना. आणि हे असं चेतनचा डबा इकडे भरला आहे बघा. चला झालंय तर माझं काम. आणि माझ्यासाठी दोन अजून काढते मी, काढून ठेवते हाताबरोबर, नाहीतर परत मग ते थंड होईल ना म्हणून. तर आत्ता जस्ट सगळं आवरलं वगैरे. हे बघा भांडी वगैरे सुद्धा घासली आहेत सर्व. विंडो वगैरे बंद करून घे, कारण की उगाच मच्छर वगैरे सुद्धा येतात, आपलं लक्ष वगैरे नसेल तर मग असं उघडी राहते ना, त्यामुळे आता सर्व झालंय मंडळी. आणि आता जरा मस्तपैकी ज्ञानेश्वरी वाचते मी, कारण की त्या दिवशी पण वाचली होती आणि आत्ता पण जरा वाचते, कारण का की आता वेळ पण आहे माझ्याकडे, कामं पण जरा बऱ्यापैकी जरा आवरली आहेत, <laughs> तर जरा वाचायची आहे मला, कारण म्हणतात ना खूप दिवस गॅप पडला आहे असं झालं आहे ते. त्याच्यामुळे चला आता जरा बसूया आपण वाचन करण्यासाठी आणि भेटते तुम्हाला नंतर. आता डायरेक्ट संध्याकाळी भेटणार मी तुम्हाला. <laughs> आणि इकडे बघा छानपैकी खोबरं किसून घेतलंय मी एवढं बघा, आणि मस्तपैकी भाजून घेतलंय त्याला छानसा असा कांदा वगैरे. हे बघा इकडे कांदा, त्यानंतर परत त्याच्यात सर्व आहेत ना मसाले वगैरे घातले, ते खडा मसाला वगैरे नसतो काय ते बघा, सर्व लसूण अजून भाजायचं आहे, पूर्ण भाजलं नाही आहे, आत्ताच जरा कांदा हे करत ठेवला आहे. छानपैकी तूप वगैरे पण ठेवलं बरणीमध्ये भरून. हे बघा असं मस्त भांडी जरा लावायची आहे, ती घासली ती मगाशी. असं सगळं पसारा चालू आहे. जरा जेवणाचं पण करून घेते. आणि इथे बघा, हे बघा छान असे हे बघा कुळीत दिसते तुम्हाला, हे करून घेतलेत मी, काय म्हणतात ते आपले उकडून घेतलेत, उकडून. हे बघा अशा प्रकारे मस्त असे, हे बघा छानपैकी. हे बघा याचा आता कळण आहे ना वरचं पाणी, त्याचं आमटी करणार आहे आणि थोडीशी याची भाजी करणार आहे. एवढी भन्नाट लागते ना काय विचारूच नका, एक नंबर. जरा हे वाटप वगैरे त्यासाठीच करते मी. तर जरा बघूया आता, सगळी कामं काय आवरत नाहीत, चालूच असतंय काय नाही काय काय नाही काय. अनामिकाला इकडे बसवलंय, हे बघा, हे बघा इथे सोनू म्हणजे इकडे पिल्लू बसलंय आमचं. आणि तिला हे बघा हे काय आहे सांगा, खायला दिलं होतं. आली हा लगेच आली, तिला असं वाटतंय मी तिचं घेते. हे बघा हे तिला खायला काय दिलं होतं माहिती का, अंजीर दिलं होतं, अंजीर है ना. शोनू खाल्लं अंजीर? हे बघा खाल्लंय तिने, बघा तिच्या चोचीला पण लागलंय ते बघा. ए ए थांब, ए थांब, बघा तिच्या चोचीला पण लागलंय, दिसतंय तुम्हाला ते बघा, खाल्लं होतं ना तिनं ते बघा, ते बघा. पण तिला असं वाटतंय मी ते घ्यायला आले तिचं म्हणून, त्यामुळे तशी करते ती बघा.
बघा छान असा मला चेतन वडापाव घेऊन आला आहे. बघा खूप गरम गरम, एवढा गरम आहे की काही विचारूच नका. गरम गरम छान वडापाव. आणि हे काय आणलंस? कटलेट आणलं आहे चेतनने, मस्त असा. हा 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 हा. या मंडळी खायला. Thank you Chetan. तर आता जस्ट लाई वगैरे संपली. इथे बघा असा राईस बनवला आहे मी आणि इकडे बघा छान अशी हे बघा आमटी बनवली आहे. नाही का तुम्हाला मगाशी म्हटलं होतं कळण बनवलं, हे बघा, हे बघा असं मस्त छान. हे बघा कुळीत आहेत त्याच्यामध्ये, कुळीत जास्त नाही घातलेत, भाजीसाठी मी ठेवून दिलेत कुळीत. हे बघा काढून त्यातले, हे बघा असं खूप भारी लागतं, काही विचारूच नका. जरा गरम करते त्याला, थोडं थंड आलं, गरम होतं पण जरा कसं आता झाला ना अर्धा पाऊण तास. हे बघा कोकम वगैरे असं घालायचं छानपैकी कळण. आणि आज भात खाणार आहोत आम्ही, मस्त असं राईस आणि आमटी. या सर्वांनी मंडळी जेवायला. आणि अनामिकाची तब्येत जरा बिघडली आहे बघा. अनामिका इकडे बघा झोपते बघा, दिसते तुम्हाला? हे बघा शांत अशी झोपते ती, काही विचारूच नका. काय माहीत कशामुळे.